मित्रांनो, वडील हे फोनवर बोलण्यात व्यस्त असताना पाठीमागे दुचाकीवर बसलेल्या त्या चिमुकल्या मुलीची झोप लागते आणि हेच वडिलांचं फोनवर व्यस्त राहणं मात्र त्यांची ती चूकच ठरते. असं काय घडतं व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. या मोबाईलच्या वेडापायी आसपास काय घडतंय याचं देखील लोकांना भान राहिलेलं नाही. सामान्यपणे दुचाकीवर बसताना किंवा प्रवास करताना किंवा कोणतंही वाहन चालवताना मोबाईल वापरण्यास बंदी आहे, तरी देखील काही लोक हे वाहतुकीचे नियम पाळत नाहीत. त्यामुळे अपघातामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही चिमुकली त्या दुचाकीवर बसलेली पाहायला मिळते आणि वडील हे भर रस्त्यात त्या दुचाकीवर बसून फोनवर बोलण्यात व्यस्त आहेत. त्या वडिलांना भानच नाही आहे की आपली चिमुकली मुलगी मागे बसून काय करते आहे. तसेच तुम्ही येणारे जाणारे वाहने देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तुम्ही पाहू शकताय की हे वडील फोनवर गप्पा मारण्यात व्यस्त असताना त्यांच्या पाठीमागे बसलेली दुचाकीवर ही चिमुकली मुलगी, त्या चिमुकलीची झोप लागलेली तुम्हाला पाहायला मिळते. झोप लागल्यानंतर त्या चिमुकलीचा एक दोन वेळा तोल देखील जातो आणि ही चिमुकली खाली पडणार असे वाटत असतानाच मात्र हे वडील तिचा हात पकडत आहेत, तिला सावरत आहेत. पण वडील मात्र काय फोन बाजूला ठेवण्याचा प्रयत्नच करत नाहीत किंवा फोन बंद करावा असं त्यांना वाटतच नाही. त्यांना हा मोबाईलच महत्त्वाचा वाटतो आहे. अखेर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की एक दुसरा व्यक्ती तिथे येतो आणि त्या झोपलेल्या चिमुकलीला पाहतो. ती चिमुकली खाली पडते पाहून त्या व्यक्तीने तिच्या डोक्यावर हात ठेवलेला पाहायला मिळतोय व त्या वडिलांना खडे बोल देखील सुनावतो. तुम्हाला समजत नाही की ही चिमुकली मागे झोपले आहे, मुलीची अशी काळजी करतात का? तुम्हाला मुलीची किती काळजी आहे, तुम्हाला महत्त्वाचा मोबाईल वाटतोय. असे खडे बोल सुनावल्यानंतर मात्र त्या वडिलांना जाग येते. मग वडील हे दुचाकीवर बसलेल्या त्या चिमुकल्या मुलीला खाली उतरवतात, तिला पूर्णपणे जागे करतात आणि पुन्हा त्या दुचाकीवर बसून घरी निघून जातात. मित्रांनो, खरोखरच मोबाईल इतका महत्त्वाचा आहे का? त्या व्यक्तीने जर त्या वडिलांना खडे बोल सुनावले नसते किंवा त्या वडिलांना तुमच्यासोबत मुलगी देखील आहे याची जाणीव करून दिली नसती तर मात्र त्या चिमुकल्या मुलीचं काय झालं असतं? नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.